नमस्कार, chhayas Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी प्रोटीनयुक्त मिल्कशेक करणार आहे, जो लहान मुलं जी वाढ वाढत्या वयाची आहेत त्यांच्यासाठी. तर इथे मी एक ग्लास दूध घेतले, चार खजूर घेतलेत पाण्यात भिजवलेले, चार बदाम आणि चार काजू घेतलेत. इथे फुटाण्या फुटाणे घेतलेत, साल काढलेले पण मिळतात किंवा सालीचे पण असतात, त्याची साल काढून घ्यायची. एक पेलाभर घेतलेले आहेत, म्हणजे एक कप, आणि एक मोठं केळं घेतलेलं आहे. हे फुटाणे आता आपण मिक्सरमधून काढून घेऊया. त्याची बारीक फाईन पावडर करून घ्यायची आपल्याला. आणि इथे मी केळं कट करून घेतलेत, खजूरची बी काढली आहे आणि ते बारीक कट करून घेतलेत, बदामाचे काप करून घेतलेत आणि काजू पण बारीक चिरून घेतलेत. आता याच्यामध्ये मी केळं घालून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. थोडंसं काजू घालतीये, थोडेसे बदाम घालतीये, अगदी थोडंसं वरती ठेवणार आहे डेकोरेशनला म्हणून. आणि हे खजूर होते ते याच्यामध्ये घालायचे मिक्सरच्या भांड्यात. आणि हा दोन चमचे गूळ घेतला, दोन ग्लास करायचे म्हणून दोन चमचे गूळ घेतलेला बारीक चिरलेला, तो याच्यात घालायचा आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आपल्याला. आता हे मिक्सरमधून फिरवलेली ही पावडर आहे फुटाण्याची, ती घालते. दोन चमचे घालायचे, दोन कपासाठी दोन चमचे, एक कपासाठी एकच चमचा घालायचा आहे. आता याच्यामध्ये दूध घालून घेऊया. एक ग्लास दूध घातलाय आणि हे परत मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता ग्लासात ओतून घ्यायचं आहे. आता याच्यावरती थोडेसे काजू बदाम घालायचे आणि हे प्रोटीनयुक्त मिल्कशेक तयार आहे. लहान मुलांच्या, वाढत्या वयाच्या मुलांसाठी खूप चांगले healthy ड्रिंक आहे. नक्की ट्राय करा प्रोटीन मिल्कशेक. चला रियान, त्रिशा, सांगा कसं झालंय. तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा, healthy आहे प्रोटीन मिल्कशेक.
एक नंबर झालंय.